जय शिवराय लाडक्या बहिणींनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महाअपडेट या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, जुलै महिन्याचं जे हप्त्याचं वितरण आहे ते आता त्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी रक्षाबंधनाची ही एक मुख्यमंत्र्याकडून भेट देण्यात आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधीचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, अशी माहिती लाडक्या बहिणींनो, अशी माहिती आदित्यताई तटकरे यांनी दिलेली आहे. 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे आणि रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येणार आहे. तर मी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशीपासूनच ही रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणींना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.